नमस्कार, मी अर्जुन पवार, कावेरी सीड प्रतिनिधी, पंढरपूर. तर आता आपण आहोत केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. तर आता तुम्ही माझ्या पाठीमाग बघू शकताय, तो आहे आपल्या कावेरी कंपनीचा झेंडू Supergandha. तर येथे ह्यांनी केळीमध्ये आंतरपीक म्हणून झेंडू म्हणजे आपल्या कावेरी कंपनीचं Supergandha हे वाण घेतलेलं आहे. नमस्ते दादा, तुमचं नाव,
नमस्ते. विजय मारुती पारखे.
गाव, तुमचा मोबाईल नंबर?
केम. 8605060718.
हे जे झेंडूचं वाण आहे, हे वाण कोणतं आहे?
ही Kaveri Supergandha.
कावेरीचं Supergandha.
सुगंधा. हां
Supergandha हे तुम्ही केळीमध्ये आंतरपीक वाण घेतलं होतं, बरोबर का?
हां, आंतरपीक.
तर ह्याचा जो तोडा आहे तो हा कितवा तोडा आहे?
हो, दुसरा तोडा आता.
दुसरा तोडा आहे का?
हां,
तर पहिल्या तोड्याला किती माल निघाला होता?
एक 40 कॅरेट निघाला होता.
40 कॅरेट का?
हां, रेट एक 70च्या आसपास होता.
किती 70च्या आसपास का?
70. हां,
आणि हे जे कोणत्या ह्याला दिलं होतं मार्केटला?
हे पुणे मार्केटला नेलं होतं.
पुणे मार्केटला दिलं होतं का?
हां, नेलं स्वतः.
ती ही बसली होती, रोपं बसली होती, 5000 रोपं होती का?
5,000 बसली रोप. हां.
हां हां हां. हे जे वाण आहे याच्यामध्ये तुम्हाला काय काय हे वाटलं, कसं काय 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 वाटलं या वाणाबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगा.
हो, हे फुल म्हणजे एवढं ऊन पडून असं म्हणजे आकर्षक दिसतं. याचा रंग पण म्हणजे चांगला आहे बाकीच्या फुलांपेक्षा.
हो का?
हां, म्हणजे हे वाणच म्हणजे एकदम चांगलं आहे.
म्हणजे आकर्षक आहे का?
हां, आणि हे असं दाबलं तरी परत हाय असं होतं आहे.
परत हे हायच होतं का?
हां, म्हणजे लांब आपण जेणेकरून हैदराबादला हे नेऊ शकतो आपण.
जेणेकरून आता सध्या मार्केट काय चालू आहे हैदराबादचं?
तिथं 50-60 रुपये आहे, पण आपण आता त्यांना जागेवर दिला आहे 35 रुपयाने.
50-60च्या आसपास आहे का?
हां हां
35 रुपये रेट आहे का? हां. तर मी तुम्हाला सांगतो परत आणि ह्या फुलाबद्दल माहिती. हे जे फुल आहे ते जवळपास 20 ग्रॅमपर्यंत फुल जाते.
हां
आणि हे जे फुल आहे ना, ह्या फुलाचा रंग आहे ना आकर्षक केसरी रंग किंवा आपण ह्याला भगवा रंग म्हणू शकतो.
हां, भगवा रंग
या पद्धतीचं हे फुल असतं.
हो,
परत हे दाबल्यानंतर आहे ना परत आणि हा ह्या ह्याच्यात येतं अवस्थेत, जेणेकरून लांबच्या पल्ल्याला किंवा लांबच्या मार्केटला आपण हे फुल देऊ शकतोय.
काय काय स्थिती देऊ शकतो.
आणि अजून एक ह्याचा काय ना प्लस पॉईंट काय माहिती आहे, हे जे फुल आहे ना असं पाठीमागणं जरी केलं दाबलं तर हे फुल फाटत नाही. आणि सध्या आता आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जर म्हटलं की टेम्परेचर जवळपास 40, 42, 44 पर्यंत जातं, 44 डिग्री सेल्सिअस पर्यंतही जातं ऊन आपल्याला जातं टेम्परेचर. तर तरी पण त्या मानानं हे जे फुल आहे तर तुम्हाला कसं वाटतं? फुल म्हणजे एकदम कॉम्पॅक्ट आहे किंवा म्हणजे ज्याच्या पाकळ्या एकदम हे झाल्या नाहीत, फाटल्या नाहीत किंवा निघल्या नाहीत,
एकदम हां, मस्त एकदम भारी. हां, हॉटेल तयार. हां, एवढं टेम्परेचर असताना सुद्धा एवढं भारी फुल आहे.
एवढंच मागे फुल आहे.
हां, मस्त.
तर तुम्हाला जर कोण जर हे म्हटलं शेतकरी भाऊ कोणतं फुल लावू, कोणतं झेंडू लावू, तर तुम्ही
हे कावेरीचं सांगणार Supergandha.
कावेरीचं Supergandha. चालतंय, धन्यवाद. तर मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, आपण आपल्या कावेरी कंपनीची Supergandha ह्या वाहनाची लागवड करावी. धन्यवाद.